खरूज हा त्वचेचा एक संसर्गजन्य विकार आहे, जो सार्कोप्टिस स्केबीज हा अतिशय सूक्ष्म परोपजीवामुळे होतो आणि हे जीव एवढे लहान असतात की ते डोळ्यांनी दिसत नाहीत. मादी माईट त्वचेखाली लहान सुरंग तयार करून अंडी घालते. ही अंडी काही दिवसात उबवून नवीन जीव तयार करतात आणि त्यामुळे त्वचेमध्ये जळजळ, गाठी, तीव्र खाज निर्माण होते. खरूज हा रोग थेट संसर्गाने पसरतो. संक्रमित व्यक्तीच्या त्वचेशी थेट संपर्क आल्यास, त्यांचे कपडे, अंथरूण, टॉवेल वापरल्यास हा रोग दुसऱ्यालाही होऊ शकतो. विशेषतः जेव्हा दोन व्यक्ती एकत्र झोपतात किंवा एकत्र राहतात तेव्हा याचा प्रसार जास्त प्रमाणात होतो. या रोगाची लक्षणे दिसण्यास काही आठवडे लागतात, त्यामुळे बराच वेळ हा संसर्ग नकळत पसरतच राहतो. खरूज झाल्यावर त्वचेवर लहान सुखदायक गाठी, जळजळ, विशेषतः रात्री वाढणारी तीव्र खाज जाणवते. काही वेळा लहान फोड येतात. शरीराची रोगप्रतिकारशक्ती या परजीवांविरोधात लढायला सुरुवात केल्यावर ही लक्षणं अधिक तीव्र होतात. एकदा जर एखाद्या व्यक्तीला खरूज झालेला असेल, त्याला परत हा रोग झाला तर लक्षणं फार लवकर काही तासात दिसू शकतात. उपचार न केल्यास ही समस्या गंभीर होऊ शकते आणि घरातील इतर सदस्यांना हा संसर्ग होऊ शकतो. त्यामुळे वेळेवर निदान होणे, योग्य औषध उपचार करणे महत्त्वाचं आहे. संक्रमित व्यक्तीने स्वतःचे कपडे, पांघरूण, टॉवेल गरम पाण्यात धुवून वेगळे ठेवावेत. खरूज पूर्णपणे बरा होऊ शकतो, परंतु उपचार चालू असताना संसर्ग परत होऊ नये म्हणून काळजी घेणं आवश्यक असतं. त्वचेच्या स्वच्छतेसोबतच वैयक्तिक वस्तूंचा वापर फक्त स्वतःपुरता मर्यादित ठेवावा. हे पाळल्यास खरूजचा प्रसार थांबवता येतो.